नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा. आज मी तुम्हाला असे 5 तोडगे सांगेन ज्यांचा वापर करून तुम्ही तुमच्या आयुष्यातील अनेक समस्यापासून कमी वेळात समाधान मिळवू शकता. मी तुम्हाला इथे जे उपाय सांगणार आहे ते उपाय तुम्ही योग्य भावनेने केल्याशिवाय ते उपाय यशस्वी होणार नाहीत. हे सर्व उपाय तुम्ही श्रद्धेने केले पाहिजे तरच त्याचे फळ तुम्हाला मिळेल. चला उपाय सांगायला सुरुवात करतो. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या घरावर किंवा दुकानावर काहीतरी झाले आहे किंवा कोणी वाईट नजर टाकली आहे तर तुम्ही कोणालाही न सांगता तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यात थोडी पिवळी मोहरी देखील घालायची आहे. तुम्ही हा उपाय 21 दिवस करून पहा. तुम्हाला हा उपाय 21 दिवस करायचा आहे, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. जर तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य वारंवार आजारी पडत असेल आणि त्याच्यासोबत काही ना काही अपघात होत असेल तर तुम्ही पाण्याने भरलेला नारळ घ्या आणि त्याच्या डोक्यावरून 21 वेळा फिरवा आणि फिरवल्यानंतर 5 शनिवार किंवा 5 मंगळवारी तो नारळ एखाद्या अग्निकुंडात जाळायचा आहे. जर तुम्हाला रात्री अचानक जाग येत असेल तर किंवा वाईट स्वप्ने पडत असतील तर तुमच्या उशाखाली मोरपंख ठेवा आणि झोपताना मंत्राचा जप करा. मंत्र असा आहे, या देवी सर्व भूतेषु निद्रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. वास्तुदोष दूर करण्यासाठी हा तोटका खूप शक्तिशाली आहे. कापूर खूप प्रभावशाली आहे. जर तुमच्या घरी चुकीच्या दिशेला शौचालय, घरातील पायऱ्या, घराच्या मुख्य दरवाजे चुकीच्या दिशेला असतील त्या प्रत्येक ठिकाणी एक कापूर ठेवायचे आहे. यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होईल. आणि आता आमचा पाचवा आणि शेवटचा टोटका, तुमच्यापैकी बहुतेक लोक तुमच्या नशिबाबद्दल रडत असतात की माझे नशीब मला साथ देत नाही, तर तुम्हाला काय करायचे आहे ते म्हणजे स्टीलचे कुलूप खरेदी करायचे आहे. तो बंद कुलूप तुम्हाला दुकानदाराला उघडायला सांगायचे नाही आणि तुम्हीही तो कुलूप उघडायचा नाही. त्याच्याकडून ते बंद कुलूप तसेच खरेदी करा. शुक्रवार रात्री खरेदी केलेले कुलूप आपल्या झोपण्याच्या खोलीत आपल्या उशीपाशी ठेवा आणि शनिवारी सकाळी उठून आंघोळ केल्यानंतर कुलूप न उघडता ते मंदिर, गुरुद्वारा किंवा कोणत्याही धार्मिक स्थळी ठेवा आणि तिथून मागे वळून न पाहता परत या. आता जो कोणी ते कुलूप उघडेल तुमच्या नशिबाचे कुलूप उघडेल, तुमचे नशीब तुम्हाला साथ देऊ लागेल. मित्रांनो, अनेकांनी हे सर्व उपाय करून पाहिले आहेत आणि त्यांना त्यांचा फायदाही चांगला झाला आहे. तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या UmaShekhar aadhyatma चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम.